महाराष्ट्रातील अकरावी आणि बारावीसाठी टॉप टेन कॉलेजेसबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. शैक्षणिक गुणवत्ता, पायाभूत सुविधा, शिक्षकांचा दर्जा, सहशालेय उपक्रम आणि विद्यार्थ्यांच्या यशस्वी कामगिरीच्या आधारावर ही माहिती तयार करण्यात आली आहे. महाराष्ट्र हे भारतातील शिक्षण क्षेत्रातील एक आघाडीचे राज्य आहे. येथील शैक्षणिक संस्था केवळ भारतातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावरही आपली छाप पाडत आहेत. विशेषतः अकरावी आणि बारावी या महत्त्वाच्या टप्प्यांवर विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण, अत्याधुनिक सुविधा आणि सर्वांगीण विकासाच्या संधी अनेक उत्कृष्ट महाविद्यालये महाराष्ट्रात देत आहेत. महाराष्ट्रातील ही टॉप टेन कनिष्ठ महाविद्यालये विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण, अत्याधुनिक सुविधा आणि सर्वांगीण विकासाच्या संधी प्रदान करतात. विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी कॉलेज निवडताना त्यांच्या शैक्षणिक गरजा, पायाभूत सुविधा आणि सहशालेय उपक्रमांचा विचार करावा. या कॉलेजेसमधून शिक्षण घेतलेले विद्यार्थी आज विविध क्षेत्रात यशस्वी आहेत, ज्यामुळे महाराष्ट्रातील शिक्षणाची प्रतिष्ठा अधिक उंचावली आहे. Narsee Monjee College of Commerce and Economics, Mumbai. मुंबईतील विलेपार्ले येथे असलेले नरसी मोंजी कॉलेज हे वाणिज्य शाखेतील विद्यार्थ्यांसाठी सर्वोत्तम पर्यायांपैकी एक आहे. एकोणीसशे चौसष्टमध्ये स्थापन झालेले हे college S V K M ट्रस्टद्वारे संचलित आहे. इथे अकरावी आणि बारावीच्या वाणिज्य शाखेसाठी उत्कृष्ट अभ्यासक्रम उपलब्ध आहे. एन एम कॉलेजमधील विद्यार्थी दरवर्षी बोर्ड परीक्षांमध्येही उत्कृष्ट गुण मिळवतात आणि स्पर्धा परीक्षांमध्येही यशस्वी होतात. जय हिंद कॉलेज, मुंबई. चर्चगेट येथील जय हिंद कॉलेज हे एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये स्थापन झाले असून विज्ञान, वाणिज्य आणि कला शाखांसाठी प्रसिद्ध आहे. हे स्वायत्त महाविद्यालय अनुदानित आणि विना अनुदानित अशा दोन्ही प्रकारच्या अभ्यासक्रमांची सुविधा देते. कॉलेजमधील सांस्कृतिक कार्यक्रम आणि फेस्टिवल्स विद्यार्थ्यांना त्यांचे कलागुण सादर करण्याची देखील संधी देतात. Saint Xavier's college, Mumbai. Saint Xavier's college हे मुंबईतील सर्वात प्रतिष्ठित कनिष्ठ महाविद्यालयांपैकी एक आहे. अठराशे एकोणसत्तरमध्ये स्थापन झालेले हे कॉलेज कला आणि विज्ञान शाखांमध्ये विशेष प्रसिद्धी मिळवते. येथील शैक्षणिक वातावरण, अनुभवी शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी तयार करतात. बोर्ड परीक्षांमधील उत्कृष्ट निकाल आणि स्पर्धा परीक्षांमधील यश यामुळे हे कॉलेज विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय आहे. Mithibai College of Arts, Commerce and Science, Mumbai. Vile Parle येथील मिठीबाई कॉलेज हे एस व्ही के एम ट्रस्टद्वारे संचलित आहे. अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक आदर्श पर्याय आहे. कला, वाणिज्य आणि विज्ञान या तिन्ही शाखांमध्ये हे कॉलेज उत्कृष्ट शिक्षण देते.
मिठीबाई कॉलेजमधील सांस्कृतिक कार्यक्रम जसे की कस्तुरी फेस्टिवल विद्यार्थ्यांना त्यांचे सृजनशील गुण दाखवण्याची संधी देतात. कॉलेजमध्ये माजी विद्यार्थी आज विविध क्षेत्रात यशस्वी आहेत, ज्यामुळे या कॉलेजची प्रतिष्ठा अधिक वाढली आहे. Fergusson college, Pune. पुण्यातील फर्ग्युसन कॉलेज हे विज्ञान आणि कला शाखांसाठी प्रसिद्ध आहे. अठराशे पंच्याऐंशीमध्ये स्थापन झालेले हे कॉलेज ऐतिहासिक आणि शैक्षणिकदृष्ट्या महत्त्वाचे आहे. येथील शैक्षणिक वातावरण आणि अनुभवी प्राध्यापक विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण प्रदान करतात. याशिवाय कॉलेजमधील सहशालेय उपक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रम विद्यार्थ्यांना नेतृत्वगुण आणि सर्जनशीलता विकसित करण्यास मदत करतात. Symbiosis College of Arts and Commerce, Pune. Symbiosis College हे पुण्यातील आणखी एक प्रतिष्ठित कनिष्ठ महाविद्यालय आहे. कला आणि वाणिज्य शाखांमध्ये उत्कृष्ट शिक्षण देणारे हे कॉलेज विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर देते. येथील अत्याधुनिक सुविधा, डिजिटल वर्गखोल्या आणि अनुभवी शिक्षक विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक वातावरण तयार करतात. बोर्ड परीक्षांमधील उत्कृष्ट निकाल आणि स्पर्धा परीक्षांमधील यश यामुळे हे कॉलेज विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय आहे. रामनारायण रुईया कॉलेज, मुंबई. माटुंगा येथील रामनारायण रुईया कॉलेज हे विज्ञान आणि कला शाखांसाठी प्रसिद्ध आहे. एकोणीसशे सदतीसमध्ये स्थापन झालेले हे कॉलेज स्वायत्त दर्जा प्राप्त आहे. येथील शैक्षणिक गुणवत्ता, अनुभवी शिक्षक आणि अत्याधुनिक प्रयोगशाळा विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी तयार करतात. कॉलेजचे माजी विद्यार्थी आज विविध क्षेत्रात यशस्वी आहेत, ज्यामुळे या कॉलेजची प्रतिष्ठा अधिक वाढली आहे. Brihan Maharashtra College of Commerce, B M C C, Pune. पुण्यातील बी एम सी सी हे वाणिज्य शाखेतील विद्यार्थ्यांसाठी एक उत्कृष्ट पर्याय आहे. एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये स्थापन झालेले हे कॉलेज शैक्षणिक गुणवत्तेसाठी प्रसिद्ध आहे. बी एम सी सीमधील सांस्कृतिक आणि क्रीडा उपक्रम विद्यार्थ्यांना त्यांचे कलागुण आणि नेतृत्वगुण दाखवण्याची संधी देतात. बोर्ड परीक्षांमधील उत्कृष्ट निकाल आणि स्पर्धा परीक्षांमधील यश यामुळे हे कॉलेज विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय आहे. K J Somaiya College of Science and Commerce, Mumbai. Vidyavihar येथील के जे सोमय्या कॉलेज हे विज्ञान आणि वाणिज्य शाखांसाठी प्रसिद्ध आहे. येथील अत्याधुनिक प्रयोगशाळा, डिजिटल वर्गखोल्या, अनुभवी शिक्षक विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक वातावरण तयार करतात. कॉलेजमधील सांस्कृतिक आणि क्रीडा उपक्रम विद्यार्थ्यांना त्यांचे कलागुण आणि नेतृत्वगुण दाखवण्याची संधी देतात. बोर्ड परीक्षांमधील उत्कृष्ट निकाल, स्पर्धा परीक्षांमधील यश यामुळे हे कॉलेज विद्यार्थ्यात लोकप्रिय आहे. Wilson college, Mumbai. Chowpatty येथील विल्सन कॉलेज हे कला आणि विज्ञान शाखांसाठी प्रसिद्ध आहे. अठराशे बत्तीसमध्ये स्थापन झालेले हे कॉलेज ऐतिहासिक आणि शैक्षणिकदृष्ट्या महत्त्वाचे आहे. येथील शैक्षणिक वातावरण आणि अनुभवी प्राध्यापक विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण प्रदान करतात. विल्सन कॉलेजमधील प्रयोगशाळा, ग्रंथालय, क्रीडा सुविधा विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकासाची संधी देतात. शिवाय कॉलेजमधील सहशालेय उपक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम विद्यार्थ्यांना नेतृत्वगुण आणि सर्जनशीलता विकसित करण्यास मदत करतात.